समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संघर्ष माता रमाई आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अंध मुलांना अन्नदानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे प्रदेश संघटक व कायदेशीर सल्लागार समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुमेध जयंतराव डोंगरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सामाजिक प्रबोधन, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक असे विविध लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. समाजभूषण सुलोचनाबाई डोंगरे यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील नागपूर या खेडेगावी सहा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस साली सधन कुटुंबात झाला. त्यांचे वडील बनसोडे पाटील त्या गावच्या प्रतिष्ठित मंडळींपैकी गणले जात. ते चांगली शेतीवाडी बाळगून होते. ते गोरगरिबांना वेळोवेळी मदत करत असत. बाबासाहेबांच्या चळवळीतील वऱ्हाडीतील बऱ्याच मंडळींचे त्यांच्या घरी जाणे येणे असे. तेही चळवळीतील कार्यकर्ते होते. सभा, मिटिंगा, चर्चा चालत असत. ते सर्व सुलोचना यांनी लहानपणी पाहिले होते. नागपूर गावात शाळा नसल्यामुळे त्यांचे प्रारंभीचे शिक्षण त्यांचे मामा जी. डी. बोरकर यांच्याकडे इंदूर येथे झाले. सुलोचना यांचे मामा बोरकर हे ब्राह्मो समाजिस्ट असल्यामुळे त्यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या उच्च वर्गातील लोकांमध्ये वावरण्याची सुलोचनाबाई डोंगरे यांना संधी मिळाली. यातूनच त्या घडत गेल्या. अनेक लोकोपयोगी, समाजोपयोगी कार्य त्यांच्या नावे चालणाऱ्या या संस्थेतून त्यांची पुढची पिढी करत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी श्रद्धा डोंगरे, संजय भिकचंद कदम, बीना कदम, वैभव कदम आदी मान्यवर उपस्थित होते.